लातूर जिल्ह्याचे बुलंद तोफ आपले जावई बापू देवऱ्याचे अभयदादा साळुंकेजी.
आता मिनिटं राहिल्यात वीस
दादा, नाव कुणाचं घेऊ नका, सुरू करा.
आणि समोर जनता हाय हुशार नळेगावची. हुशार याच्यासाठी म्हणलो, नळेगाव ना तालुका हाय ना जिल्हा हाय ना काहीच आहे, पण नळेगाव नळेगाव आहे. नियमित म्हणणाऱ्या तालुक्याला बी नळेगावची एवढी बी सर येत नाही. मग ही कला तुम्ही कशी केला असाल, किती हुशार असाल, म्हणून तुमच्या हुशारीला सलाम. पण आता कस कस ठरलंय तुमचं?
तुम्ही म्हणताल तसं, तुम्ही म्हणताल तसं.
का म्हणतंय नळेगाव? खणकावून म्हणतंय का? मग मिटला कार्यक्रम. आणि ते कुई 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 करू ते हो भाजपवाले. आणि ते पाणी इकडं घरणीचं नेतो म्हणले, तिकडं महाराणा प्रताप नाही, ते ग्रामपंचायत आहे. अरे अख्ख्या चाकूर तालुक्याला तुम्ही चोर हो पाणी नेलो, तेव्हा आमच्या अनिल चव्हाणने विरोध केला, तेव्हा कुठे गेल तर घरणीचा प्रेम देखणे हो. आता निवडणूक बघून प्रेम आठवले होय. तसले नाटक करायचं नाही. नळेगावच्या हिताचं रक्षण करायला काँग्रेस समर्थ आहे. तुम्ही डोकं लावायची गरज नाही आणि कुठल्या तर क्लिप करून सांधी सांधीनं पळवायची गरज नाही. मी अडवलं, मी जेसीबीवर चढवतो, तिथून फेसबुक लाईव्ह केलतो. तुम्ही कुठं होतो चिपडे हो? ते आमचं आम्ही बघून घेऊ. चाकूरला पाणी देणाऱ्यानो तुम्ही गप्प बसा. तुम्ही मुसऱ्याव, तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, खुल्ल सांगतो. आणि आत्ता एक लक्षात घ्या, तुमच्या कामाचा विचार तुम्ही करा. प्रत्येकानं स्वतःचा विचार केला पाहिजे. स्वतःपासूनच देश सुरू होतो. देश म्हणजे काय असतंय? दगड धोंडे म्हणजे देश आहे. देशातला नागरिक अठरा पगड जाती धर्मातला गोरगरीब म्हणजे देश आहे. भावानो बहिणीनो, आपण आपला विचार करू. काय आपला विचार?
किती फसवलंय आपल्याला गेल्या बारा वर्षात. बारा वाजवले आपले भाजपनं. काय काय बोलल ते, काय काय वागल ते. परदेशात काही की कालाधन होता म्हणून ते आणून पंधरा पंधरा लाख रुपये देणार होते. अरे लबाडाचा अवतन, आमच्याकडूनच लुटला ना तुम्ही. चारशेचं सिलेंडर मनमोहन सिंगाच्या काळात साडेचारशे झालत, तर ती स्मृती इराणी बाई छाती बडू लागती, माय महागाई झाली, महागाई झाली. पुतना राक्षसीन. आता त्याच साडेचारशेच साडेबाराशे झाले. आणि हिनं का करलंय, क्योंकि सास भी कभी बहू थी. गेलो उडत सिलेंडर. मरणा का जनता, ही नीतिमत्ता आहे भाजपची. तेव्हा पेट्रोल साठ रुपये होतं, तर रामदेव बाबाचा बीपी हाय उलालता, नुसते योगासनं काढीत काढीत ती पोट फिरवीत फिरवीत पैंतीस रुपये में पेट्रोल मिलना चाहिए, पैंतीस रुपये में मिलना चाहिए. कुठं गेला रामदेव बाबा पेस्टिकीत? एकशे सात रुपयाला गेले, एकशे सात रुपयाला पेट्रोल गेले. रामदेव बाबा गायब आहे. आणि ते अण्णा हजारे तीनपाट दुसरा गांधी म्हण. अरे गांधी म्हणायला दम लागतंय. महात्मा गांधी म्हणजे ती हस्ती आहे ज्या हस्तीनं या जगातल्या हजारो राजांना, बाराने जगातल्या राजाला, आपल्या देशात साडेपाचशे होते, जगातल्या दोन तीन हजार राजाला ज्यांच्याकडे सैन्य होतं, दारुगोळा होतं, तोफखाने होते, किल्ले होते, ह्या सगळ्या राजा, सगळं साधन साहित्य असलेल्या मातबर मधल्या मातब्बर राजाला इंग्रजांना हरविल ते, आपल्याला दोनशे वर्ष गुलाम ठेवते आणि त्या इंग्रजाला एका उघड्या माणसानं ह्या भारतातून पळवून लावलंय. म्हणून आपण म्हणतो साबर ए, साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आजादी बिना खडग बिना ढाल. त्याला म्हणतात महात्मा गांधी. आणि दोन दिवसातच महात्मा गांधी चालतात आडवं पडून. लोकपाल पाहिजे, लोकपाल पाहिजे. कुठे आहे लोकपाल? बारा वर्ष झालो, कुठे आहे लोकपाल? काहीच नाही. हे सगळे नाटक होते तुम्हाला आम्हाला फसवण्यासाठी. म्हणून ह्यांचं रिंगण करायची वेळ आली आहे. ह्यांचा घडा भरलाय भावानो बहिणीनो. अरे आपलं सोयाबीन चार हजारच्या मागे पुढे मागे पुढे मागे छत्तीसशे बत्तीसशे त्रेचाळीसशे बेचाळीसशे आठ आत्ता गेलतो मेत्ता नाही म्हणून पंच पाच हजारला, लगेच माघारी आलं पंचेचाळीसशेला.
सहा हजारचा मोर्चा दिंडी काढल ते देखणी. हा, आमचं सोयाबीन चार हजारला, उत्पादन खर्च पंचवीस ते तीस हजार एकरी, पाच क्विंटल निघाले दहा कट्टे, फुल आल्यात वीस हजार, चार पंचे वीस, त्याच्यातून गाडीचं भाडं चाललंय आणि आडत चाललीये. सहा हजारानं दहा हजारानं आमची शेती लॉस मध्ये. जगायचं कसं, लेकरं बाळ कसं मोठे करायचे, शिकवायचे कसे, पोरीचं लगीन कसं करायचं, पोराला शिकवायचं कसं, दसरा दिवाळी कशी करायची, ह्या परेशानी शेतकरी आहे. सगळं सत्तर सोडले आणि निघाले भाजपवाले. का केले काँग्रेस सत्तर साल में क्या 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 क्या. हे देखण्या, तू जिथं पैदा झालास ते दवाखाना बी काँग्रेसनं केलाय. काँग्रेसनं काय केलं म्हणजे बैमाना काँग्रेसनं मला सांगा, गांधीजींनी देश स्वातंत्र्य केलं नसता, पंडित नेहरूंना पंतप्रधान केलं नसतं, आणि पंडित जवाहरलाल नेहरूजींनी तुमच्या आमच्या पिढ्यान पिढ्याच्या संरक्षणासाठी, आपल्या हिताच्या रक्षणासाठी आपल्याला मतदानाचा अधिकार, शिकण्याचा अधिकार, धंदा करण्याचा अधिकार, निवडणूक लढवण्याचा अधिकार, गरीबातल्या गरीबाला सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान होण्याचा अधिकार दिला नसता तरी मोदी काय केला असता? गुजरातच्या रेल्वे स्टेशनवर चाय गरम, चाय गरम, चाय चाय. पारवे मामा, चायवाल्याला पंतप्रधान व्हायची अवकात आपल्या काँग्रेसनं दिली आहे. म्हणून कुण्या माईच्या लाल नजर म्हणलं काँग्रेसनं काय केलंय, थोत्रीत द्या, मी केस सारतो. काय केलं विचारायचं नाही, कारण ही एवढा रागाची गोष्ट आहे. एखाद्या लेकराला जन्म घालून त्याला बाळात त्याचे दोन त्याचे शेंबूड काढून नाक पुसून बारा भानगडी करून त्याला शाळा शिकवून मोठं करून नोकरी धंद्याला लावून सोयरीक जमवून पारावर बसलं बसवलं आणि पारावर सासऱ्यानं पंचवीस हजारचा कोट दिला आणि त्या जर अवलादीनं बापाला म्हणला तुम्ही जिंदगीत माझ्यासाठी का केला, सासऱ्यानं बघा पंचवीस हजारचा कोट दिलाय, तर ती अवलाद जेवढी बैमान तेवढं काँग्रेसनं का केलं केलंय म्हणणारी अवलाद बैमान आहे. अरे देशच काँग्रेसनं केलाय, तुम्ही कोणा चिपडे तवा इंग्रजाचा चाटत हिंडला होतो. त्याच्यामुळं विचारायचं नाही, नाटकं करायचं नाही भाजपवाल्यांनी. आणि इथं तरी वेगळंच चालू आहे. निवडणूक कशाची आहे? वोल्वो फिरलेल्यात म्हण, मर्सिडीज फिरलेल्यात म्हण, पैसा तू येऊ म्हण. हा, पैशाची निवडणूक आहे. अरे ताडपत्रीची, कडबा कुट्टीची, गोट्याची, खिळीची, घरकुलाची निवडणूक आणि मर्सिडीज लागतात होय. हा, कुठून आल्या मर्सिडीज? इथं दिलंय मला आत्ता कागद, त्या सहसंचालकनं दिलंय म्हणे. जरा चष्मा घालतो, जरा रागा वाचण्यापुरतं.
प्रादेशिक सहसंचालकने लिहून दिली, त्याची सही आहे. कुणाला पाहिजे त्याला झेरॉक्स मिळेल. आणि का सांगितलंय? हंगाम दोन हजार आठ नऊ आठ नऊ मध्ये गाळप कमी, उतारा कमी, आठ टक्के ऊस उतारा दाखवून ऊस उत्पादकाचे पैसे दिले नाहीत. मळी चुरली, मळी जादा काढण्यात आली. भंगार विक्री केली, शासकीय निकष न वाळता पाळत शासकीय निकष पाळले नाहीत. बॉयलर मधून ब्रास ट्यूब काढून स्टेनलेस स्टीलवरील ट्यूब बसविल्या. ब्रासच्या काढल्या म्हण पंचधातूच्या, स्टेनलेस स्टीलच्या बदल्यानं ब्रासच्या विकल्या भंगारमध्ये. साखर निर्यात व्यवहारात बाजार भाव, निर्यात साखरेचा भाव यात मोठी तफावत आहे. साखर कारखानदारांना खरेदी उच्च भावाने हलक्या दरात बारदाण्याची खरेदी केली, म्हणजे मोठ्या भावानं हलक्या बारदाण्याची खरेदी केली. पुन्हा काय, विना गेट पास शिवाय टेंडर शिवाय साखरेची विक्री केली. गाडी तळावरील शेणखत अरे रे चेअरमन यांनी स्वतःच्या शेतात टाकली, त्याच्यातून मर्सिडीज आणले, उरावर हिंडविली नळेगावच्या. मर्सिडीज हे मर्सिडीज काय मर्सिडीज बिर्सिडीज नाही, ही गरिबाची निवडणूक आहे. आज मला सांगा, एक रोजगार हमीची विहीर मंजूर करायला तुम्हाला पैसे किती लागलेले आहेत? हा, मग ही वीस हजार वाचवायची निवडणूक आहे. घरकुल मंजूर व्हायला वेगळे आणि घरकुलाच्या हप्त्याला वेगळे, आणि वाळूचे भाव तर या भाजप आमदारांनी हप्ते घेऊन दहावीस हजाराची वाळूचा हायवा साठ हजारला गेले. ह्यांच्या हप्त्यामुळं त्या मिळालेल्या पैशात घर बांधाई ना गरीबाला, इकडून तिकडून व्याजी काजी काढावं लागलेलं आहे. आणि त्याच्यात तेवढं व्याजी काजी काढून घराचं बांधलं, लेंटेलला आलं हप्ता त्या इंजिनियरच्या मागे, त्यानं म्हणणार पाच हजार दे, कुणाच्या बापाचे दे. ही निवडणूक आहे, ही मर्सिडीजची निवडणूक नाही. गरीबाचा आवाज बर कडबा कुठे कुणा कुणाला मिळाले हात वर करा. तेरे को मिली अकेलाच ऐकले तू कैसेला आहे रे का उभं केलंय? हा तुला शेत तर आहे का? उगा अंदाजे केले हे. ऐसे मत कर भाई, बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना. कडबा कुठे ताडपत्री कुणाला मिळाली आहे? फवारा मग का मिळाले? ही मिळवून देण्यासाठी अनिल चव्हाण पाहिजे आणि आमचं जावई गोरवाडे पाहिजे. आमचं जावई आहे बा भाऊजी, भाऊजीला भाऊजी आहे काय फिट फिट.
आम तुमची दिली आमची घेतली पेटांपेट, इथून पुढे काय बोलायचं नाही. आणि नागिने कुठे आहेत? अशोक नागिने, हो, सज्जन माणूस आहे माहिती. ही माणसं तुम्हाला सांगतो, तुम्हाला पाच दहा हजार मागणार नाहीत. आणि कुण्या इंजिनियरनं पाच दहा हजार मागितलं तर हे देऊ देणार नाहीत. आणि त्याच्यावर आठ आठपणा गेलं तर ह्या तीनवर अभय साळुंके फ्री आहे, मी येतो. कोण गोरगरिबातून रुपया घेतोय बघतो. तुम्ही माझ्यावर भरोसा ठेवा आणि वनवे मध्ये निवडून द्या. ह्या नादाला लागू नका. काय सगळा ही. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो खुल्ला, आता तुमच्या कामाच्या दोनच गोष्टी सांगून थांबणार आहोत. पहिली गोष्ट, लातूर महानगरपालिकेप्रमाणे तुम्हाला नऊ तारखेला दिसल लातूर जिल्हा परिषदवर आपला काँग्रेसचा झेंडा फडकत आहे. अमित भैयाच्या नेतृत्वाचा डंका देशात वाजणार आहे. आणि तिथून पुढे जी ही, ही विमान असं टेक ऑफ घेतलं का मुख्यमंत्री झाल्याशिवाय गप बसणार नाही, त्याची पायाभरणी आहे ध्यान ठेवा. आणि पट्ट्या आहे ना, राम लक्ष्मणाच्या मागे हनुमान आहे. हा काय त्याच्यामुळं आत्ता आपल्याला तुमच्या फायद्याची गोष्ट सांगतो, फक्त तुम्ही अनिल चव्हाणला आणि हे गोरवाडे नागिमे निवडून द्या. अनिल चव्हाणला मी सभापती करतो. आत्ता ह्यांनी जसं पाया पडले का तुमच्या, तसं भैयाच्या पाया पडीन बरं एवढं करून घेईन, तुम्ही काळजी करू नका. अरे नळेगाव को क्यों नहीं,
अरे एकच पक्ष, काँग्रेस पक्ष.
नलेगाव बोलने को घंटा लगता है. ती तुमच्या कामाची गोष्ट क्रमांक एक. गोष्ट क्रमांक दोन, सगळं भाजपला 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 त्यांच्या आघाडीला युतीला दिल्यामुळं बॅलन्स बिघडलंय जिल्ह्याचं महाराष्ट्राचं. म्हणजे एकाच साईडला जर लोड पडलं तर गाडी उन्हाळ होते का, तसं सगळं त्यांच्याकडेच झालंय. आमदारकी त्यांच्याकडं, लोकसभा म्हणजे दिल्लीतली सत्ता त्यांच्याकडे, मुंबईतली सत्ता त्यांच्याकडे, बाजार समिती त्यांच्याकडे, का म्हणेल ती त्यांच्याकडं, ती मातल्यात. हे काही बी करत नाहीत. आम्ही कसं बी केलं, किती बी टक्केवाऱ्या खाल्लो तर आम्हालाच निवडून देतात, म्हणून त्यांना ढीकी आली. त्याच्यामुळे त्यांनी तुमच्याकडे घरकुलाचा हप्ता मिळाला का, कुणाला घरकुल मिळालं का, कोणी मिळालं का, जिवंत आहे का, काही बघायला तयार नाहीत. हे तुमचं नुकसान होणार आहे. त्याच्यामध्ये आपण एक आयडिया करू, कुणालाच सांगायचं नाही, मी फक्त तुम्हाला एकट्यालाच सांगतो एवढ्याच, त्याच्या बाहेर मॅटर जाऊ द्यायचा नाही. तुम्ही का करा, तुम्ही ही तीन माणसं निवडून द्या.
त्याच्यात फायदा असा आहे, तुम्हाला सांगतो, आम्ही काँग्रेसवाले खुश होणार आहोत, पण आपल्याला जिल्हा परिषद पंचायत समिती मिळाली आहे म्हणून काय काय करून दाखवू की आता इथून पुढे लोकांना एवढा विश्वास दिलात म्हणून आम्ही उल्हासानं करणार आहोत. जसं गरीबाची लेक मोठ्याच्या घरी दिल्यावर काय काय करून दाखवू म्हणून परत का, तसं आम्ही तुमच्या पुढे पुढे पळणार आहोत. पुढे पुढे पळणारे पाहिजे का मर्सिडीजचा धुराळा उडवणारे पाहिजे ठरवा एक. आणि दुसरा फायदा त्याचा सेकंड काय होणार आहे, ही जी मातलेले सगळं आमचं म्हणून त्यांना वचका बसणार, अरे बाबू लोक बिघडले म्हणून पुन्हा पुन्हा कसं आपलं, म्हणून त्यांनी बी जा जाऊन तुमच्या सेवेत, त्यांनी इकडून पाय दाबतील, आम्ही इकडून दाबू, तुम्ही मजा मारा. पण ही जर सेवा करून घ्यायची असेल तर शाने असलो तर मी सगळं बघण्यावर आहो, मला सगळं ज्ञान आहे. ओके, माझ्याकडे मोबाईल ठेवला इथं, ऐका, माझ्या मोबाईल प्रमाण चालणार मी, ऐका. तर तुम्ही तुमच्या फायद्यासाठी एवढीच आयडिया करा की ही जिल्हा परिषद पंचायत समिती काँग्रेसला द्या. देताव का? हात वर करा. ए खाली करायचं नाही, थांबा, हा मला बघू द्या कोण कोण केले का काय. ए हा हा तुझं तर बघितलं भाऊ, गुलाब दिलाय आपल्याला. थांबा, इकडे गँग रस्त्याला कडे तुम्हाला घरकुल नका का हिर नका? ए ताडपत्री हात वर करा. हा सगळ्याचं फिक्स ठरलंय. आता तुम्ही वनवे मध्ये ही सगळ्या सीट निवडून द्या. तुम्हाला तीन ते फ्री एक अभय साळुंके कधी बी अर्ध्या रात्री फोन करा, शक्यतो अर्ध्या रात्री करू नका, दिवसाच करा, पण अर्ध्या रात्री केलं तरी बी मी उचलता. काय पारव्या मामा विचारा लिकीला काय गव्हा बी उचलतो मी फोन, पण अडचण असली तर रात्री करायला हरकत. उगाच का चाललंय? एक जण फोन केलाय मला, दादा इतर येनापूरच्या ढाब्यावर बसला. का झालं रे? भातात खडा आलाय. आता ढाबे, अरे अरे ढाबेवाल्याला म्हणलो, अरे याचे दोस्त आहे माझा, कशाला खडा घातलाय? नाही नाही दादा चुकून आला. फोन ठेवलो. पुन्हा लगेच फोन आला वापस, आता का झालं रे? बा दादा एक नाही दोन खडे निघाले. दे त्याला म्हणून. अरे दोन खडे देऊ नको रे बाबा, एवढ्यापासून लाड पुरवतो पण गैरफायदा घ्यायचा नाही. आणि शंभर टक्के आल्यासारखं मानते शेवटच्या दिवशी शेवट इथं केला बरं जिल्हा फिरून फिरून, हा नाही तर पुन्हा रुसता बघा. आणि ह्यांच्यासाठी सांगतो, काँग्रेस तुम्ही एक बदला घ्या मायमावल्यानो. काँग्रेसच्या वेळेस फक्त बावीस पंचवीस अठ्ठावीस हजार रुपये तोळा सोनं होतं. ह्या लोकांना यांनी बायको सोडून दिलेली, यांना परवा नाही. ह्या लोकांना एक लाख त्र्याऐंशी हजार रुपये तोळा सोनं केल्यात. कसं पाटल्या करणार, कसं लिकीला घालणार? सोनं मागवणाऱ्या भाजपला शिक्षा दीड हजार देऊ लागल्या तर सोनं दोन लाख करायला. त्यांना ह्यावेळेस अद्दल घडवा, कुणी किती बी आला हातापाया पडलं काही नाही. आणि एक आयडिया करायचं, ही जरा गुंड लोक आहेत, मोठे लोक आहेत, जरा भीती वाटली तर एक आयडिया करायचं, हा तुम्हारेच पीछे तुम्हारेच पीछे म्हणायचं, ती खुश होऊन जाते. तिथं मतदान केंद्रापाशी बी गाठ पडला, पक्का मधी गेल्यावर खपटापाशी कुणाचा बाप येऊ लागला? आपणच राहतो. चटमन पंचाचं दफन राहते, दोन बटन राहतात. हा, ठरलं का आता? काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, अमित भैया देशमुख तुम आगे बढ़ो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray, Jai Bhim, Jai meme.